सुनेत्राला अनुभव नाही, किचनमधून निघाल्या आणि लोकसभेला उभ्या राहिल्या.
काय म्हणता, कोण येणार बारामतीमधून?
सुप्रिया सुळे.
सुप्रियाताई.
हो, सुप्रिया.
तुतारी वाजवणार, मी वाजवणार.
घाई झाली एवढंच नक्की, घाई झाली, बाकी काय बोलत नाही.
बारामतीमध्ये सुप्रियाताई.
तुतारी वाजणार.
तुतारी वाजवणार. Sharad Pawar, शरद पवारला कोणी सोडणार नाही.
नमस्कार, मी रोशनी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं प्रेस मराठीवर. सध्या निवडणुकीची रणधुमाळी सगळीकडे सुरू आहे आणि त्याच निमित्ताने आपण सध्या Baramati मतदारसंघात आलो आहोत. Baramati मतदारसंघ हा अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष वेधणारा असा मतदारसंघ आहे, कारण इथे पवार विरुद्ध पवार अशी लढती होणार आहे. तर आपण पाहूयात इथल्या नागरिकांची पसंती कोणाला आहे. काय म्हणता, कोण येणार बारामतीमधून?
सुप्रिया सुळे.
सुप्रियाताई.
हो, सुप्रिया सुळे.
तुतारीला जाणार?
हो.
ओके. सुनेत्राताई काय का नाही?
नाही, आमची इथं गाडी बंद वगैरे झाली होती आता मध्ये, आमच्या अतिक्रमवाल्यांनी गाड्या वगैरे नेल्या होत्या, तर सुप्रियाताई सुळेंनीच आम्हाला मदत केली, त्यामुळं आम्ही त्यांनाच मतदान करणार.
म्हणजे मदत करतात?
हो, आम्ही बोलवलं की येतात, आमची मदत करतात.
कॉन्टॅक्टमध्ये राहतात?
हो, आमच्या इकडं पण येतात कधी कधी, ह्या रस्त्याला कधी आल्या तर आम्हाला भेट वगैरे देतात ते.
आणि आता सुनेत्राताई पण म्हणजे आता एकाच घरातले झाले, ननंद भाऊजाई लढत, आता काय <laughs> विरोध पार्टी झाली का?
ते विरोध पार्टी झाली त्यांची. एकाच घरातले दोन जणांनी हे केलंय ना, पार्टी बदलल्या आहेत, त्यामुळं आम्ही
पार्टी बदलल्याचा काही फरक पडणार नाही.
ते काही असू, पण आम्ही त्यांनाच मतदान करणार.
सुप्रियाताईला.
हा, सुप्रियाताई.
वाजणार का मग तुतारी?
हो, वाजणार ना. आमच्या इकडचे सगळे हातगाडीवाले त्यांना सपोर्ट करणार, सुप्रियाताई सुळे. हो.
म्हणजे सगळ्यांना जवळपास मदत करतात?
हो, नेहमी येतात ते आमच्याकडे धरणावरती, आम्हाला भेट पण देतात. आमचे काही कार्यक्रम असले तर उपस्थित पण राहतात, बोलतात आमच्याशी.
सुनेत्राताई पवारांना.
सुनेत्राताईला.
NDAसाठी त्यांना देणार.
हां.
नक्कीच.
मग सुप्रियाताई का नाही?
सुप्रियाताईंचे काम आहे का नाही, पण जरा एक नवीन चेहरा सगळ्यांना मिळेल आणि सध्या मोदीजींनी जे काही चांगलं कार्य केलंय सो त्यामुळे
म्हणजे मोदीजींमुळेच वोट द्या सुनेत्राताईला.
नक्की.
ओके. मग येईल का घड्याळ?
येणार, नक्की येणार.
सुळेताईंना ह्या भागामध्ये आहे प्राधान्य आहे. सुनेत्राला अनुभव नाही, किचनमधून निघाल्या आणि लोकसभेला उभ्या राहिल्या. समाजाशी संपर्क साधला पाहिजे. आपल्याला लढायचं आहे ना तर समाजाशी संपर्क साधला पाहिजे. बारामतीमध्ये सुद्धा संपर्क नाही आहे.
सुळेबाईंचं काम माहिती आहे, कारण त्यांचा अनुभव आहे. दुसरी गोष्ट, ते तळागाळापर्यंत फिरलेले आहेत, इकडं पूर्वी आलेले आहेत ह्या परिसरात, त्या लोकांचे प्रश्न ऐकून गेले. तसंच सुनेत्राबाईंना शक्यतो 80-90% इकडचा भाग ओळखत नाही, कारण त्या राजकारणात नव्हत्या ह्या परिसरात. तरी Baramati असेल त्यांचं कार्य, त्याबद्दल वाद नाही, पण ह्या परिसरात त्या फिरल्याही नाही तशा वैयक्तिक काही.
मग तसं सुळेबाईंना जवळजवळ जरी त्यांची समोरासमोर ओळख नसली तरी समाज ओळखतो की त्यांचं कुठेतरी कार्य दिसून आलेलं आहे असे.
प्रत्येकाच्या हाकेला ओ देणाऱ्या बाई आहेत सुळेताई. वडिलाच्या पावलावर पाऊल ठेवून समाजामध्ये फिरतात त्या. तर हा तुमचा वाद, घरातला वाद तुम्ही समाजात मांडलाय. मी मोठा का ते मोठी?
काय सांगता, बारामतीतून कोण येणार?
सुप्रिया सुळे.
सुप्रियाताई.
हां.
आणि सुनेत्राताई का नाही?
कार्य पाहा आम्हाला, कार्य नाही आमच्याकडं. आमच्याकडे कार्य पाहा आम्हाला, कार्यवाला माणूस पाहा आम्हाला.
हां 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 काम करणारे पाहिजे.
हां, काम करणारे पाहा.
मग सुप्रियाताई फिक्स?
फिक्स.
तुतारी वाजणार?
वाजणार वाजणार.
काय म्हणता बाबा?
ठीक आहे.
कोण येणार बारामतीमधून? कोणाकडे आहे पसंती?
सुप्रिया सुळे.
सुप्रियाताई.
हे सुप्रियाताई सुळे म्हणजे पहिल्यापासूनच आहे.
हां हां.
राजकारण म्हणलं काय इकडे तिकडे होतच आहे.
हां हां. मग तुम्ही तरी सुप्रियाताईंना देणार?
सुप्रियाताई.
तुतारी वाजणार?
तुतारी वाजणार. Sharad Pawar, शरद पवारला कोणी सोडणार नाही.
हम्म, हम्म, हम्म.
तुतारी वाजणार.
सुप्रियाताईंना आणणार निवडून?
हो.
काय म्हणता, कोण येणार बारामती?
सुप्रिया सुळे.
सुप्रियाताई कशामुळं?
हा, आमची कामं केलेत त्यांनी. हां.
आणि अजित दादाचं काय?
ते नाही सांगता येत. हां, तुतारी वाजवणार, मी वाजवणार सर.
काय म्हणता का?
तेच आता त्या ह्या भागामध्ये आता त्यांनीच काम केलेले ना, त्यामुळं सुप्रियाताईंचा जास्त हे.
काय म्हणता, कोणाला आणणार निवडून?
सुप्रिया सुळे.
सुप्रियाताईला कशामुळं? सुप्रियाताई कशामुळं?
काम करतात त्या खूप.
हां.
काय संसद रत्न आहेत त्या, नाही का?
आणि मग आता सध्या ननंद भाऊजाई अशी लढत सुरू आहे बारामतीमध्ये.
नाही, ते असू देत, त्यांनी काय फरक नाही पडत. काय सुप्रियाताईंना त्यांनी काय नाही फरक पडणार आहे. सुप्रियाताई सुप्रियाताई आणि साहेब साहेब तर साहेबच आहेत, नाही का? हो, तुतारी वाजणार, काय सगळंच होणार.
मग सुनेत्राताई आता म्हणजे घरातल्याच आहे, तर आता अपोजिटला
नाही आहे त्या ठीक आहे, घरातल्याच आहेत ते, काय बाहेरच्या नाही आहेत काय, पण सुप्रियाताई आणि साहेब सगळ्यात महत्त्व आहे. काय घाई झाली एवढंच नक्की, घाई झाली, बाकी काय बोलत नाही.
सुप्रियाताई फिक्स. काय सांगणार?
सुप्रियाताई.
सुप्रियाताईच. आणि सुनेत्राताई का नाही?
सुनेत्राताई पण ठीक आहे, त्या इतक्या वर्ष काम करतायत ना सुप्रियाताई, किती वर्षाचा अनुभव आहे, शेवटी अनुभव महत्त्वाचा आहे ना.
म्हणजे अनुभवामुळे सुप्रियाताईंना वोट देणार.
आणि कामं खूप केली आहेत त्यांनी, किती गावं त्यांनी हे करून फिरून सगळ्यांचे संपर्कात आहेत त्या, संपर्कात आहेत त्या,
जनतेशी संपर्कात राहतात.
त्यामुळे
सगळ्यांना मदत करतात.
कोणाला आणणार निवडून? सुप्रियाताई, सुनेत्राताई?
सुप्रियाताई.
सुप्रियाताई. सुप्रियाताई कशामुळे?
त्याच्या लेडीचा जास्त विचार करतात.
Supriya Sule. Supriya Sule येणार.
कशामुळे?
कारण काम पण तसे करते, त्यामुळं ते येणार.
कोण येणार बारामतीमधून?
नाही, आमचं तुतारी.
सुप्रियाताई.
सुप्रियाताई.
हां.
म्हणून भाऊजाई कुणी का जाणार, पण आम्ही सुप्रियाताईला देणार.
बारामतीमधून तुतारी.
सुप्रियाताई.
सुप्रियाताई. हां.
आणि सुनेत्राताई का नाही?
सुनेत्राताई नाही, आमचं पहिल्यापासून काम केलेलं आहे साहेबांनी, त्यामुळं आम्ही सुप्रियाताईलाच देणार. हां.
वाजणार का मग तुतारी?
हा, तुतारी पूर्ण वाजणार आहे.
काय म्हणता, कोण येणार बारामतीमधून?
बारामतीहून सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई तुतारी वाजणार?
सुळे. वाजणार.
सुनेत्राताई का नाही?
आमची इच्छा असेल तेच आम्ही बोलणार.
हा हा हा. म्हणजे सुप्रियाताईला का मत देणार, कशामुळं?
सुप्रियाताई येतात आमच्या गावाला, फिरत्यात, भेटत्यात. आमच्या
कामं पण त्यांची चांगली आहेत. कामं पण चांगली आहेत ना.
कॉन्टॅक्ट मध्ये राहतात प्रत्येकाच्या.
हो.
त्यामुळे मग सुप्रियाताईंना वोट देणार.
हो.
काय म्हणता आजी, कोणाला देणार मत?
सुप्रियाताईला.
सुप्रियाताईलाच.
ते आमच्याकडे नेहमी येतात उत्तमनगरला, फंडाला बिंडाला, मग आम्ही त्यांनाच देणार.
सुप्रियाताई फिक्स.
फिक्स.
वाजणार का तुतारी?
हा, वाजणार.
आमच्या खडकवासल्यात तर वाजणार, आमच्या गावात वाजणार, बाकीकडचं माहित नाही, कारण आमचं गाव सगळं त्यांनाच देणार मग.
काहीतरी.
सुप्रियाताई.
बारामतीमध्ये सुप्रियाताई, त्यांचं काम आहे. ह्या खडकवासला मतदारसंघात त्यांचं बरंचसं काम आहे. ते स्वतः येतात, जातीने फिरतात, मुलांशी बोलतात, शाळेतल्या मुलांशी बोलतात, महिलांशी बोलतात, महिलांचे खूप कार्यक्रम केले. सुप्रियाताईंनी बरंचसं काम केले या भागात. म्हणजे सुप्रियाताई निवडून येतील असं वाटतंय.
तरी वाजणार?
हा, तो तरी वाजणार.
घड्याळाची सवय झाली लोकांना?
नाही, घड्याळ शक्यतो कसं आहे, राष्ट्रवादीकडनं गट फुटला गेला, तो लोकांना वाटतं की बाबा अजितदादांनी गद्दारी केली, अजितदादांनी गद्दारी केली, तो एक फरक पडतोय.
पण लोकांना तर घड्याळाची सवय झाली ना.
घड्याळ नाही येणार. पवारसाहेब होते तोपर्यंत ठीक होतं. रोपटं लावलं कोणी? पवारसाहेबांनी लावलं. शक्यतो बारामतीमध्ये सुप्रियाताई सुळे येतील.
नमस्कार.
नमस्कार, काय म्हणता मग?
बस मजेत.
हां, कोणाला आणणार निवडून?
सुनेत्राताई पवार.
सुनेत्राताईंना आणणार.
सुनेत्राताईंना.
हां हां, म्हणजे आता आता नवीन म्हणजे उमेदवारी केली त्यांनी, म्हणजे काही परिणाम होणार नाहीत का मग?
बरोबर. काही परिणाम होणार नाही.
सुप्रियाताई का नाही?
आणि लोकसभेची निवडणूक आहे, सुप्रियाताई लोकलला ठीक आहे, इथल्या लोकलला असेल तर मग अजितदादा पवार किंवा राष्ट्रवादी, पण लोकसभेला मोदीजीच पाहिजेत.
हां हां, म्हणजे मोदीजींमुळं सुनेत्राताईला वोट देणार.
येस, करेक्ट. त्या NDAच्या पार्ट्यात, त्यामुळे सुनेत्राताईंना.
हां हां, काय म्हणता काका, कोणाला पसंती बारामतीमधून?
बारामतीमधून सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई.
हो,
सुप्रियाताई कशामुळं?
पहिल्यापासून त्याच आमदार खासदार आहे तिकडं आणि त्यांची कामं आहेत भरपूर झालेले.
हां हां, म्हणजे हां हां, सुनेत्राताई का नाही?
सुनेत्राताई आज पहिल्यांदाच आलेत ना राजकारणामध्ये, ते आतापर्यंत सक्रिय नव्हते त्या, आत्ता राजकारणामध्ये आल्यात.
हां हां,
सुप्रियाताई सुळे पहिल्यापासूनच राजकारणात आहे, सुनेत्राताई आत्ता आलेत.
अनुभव आहे.
हो, त्यांचंच आहे, पहिल्यापासून खासदार त्याच आहेत ना, त्यामुळे त्यांनाच आमचा अनुभव आहे.
वाजणार का मग तुतारी?
वाजणारच, वाजणारच, 101% वाजणार.
नक्की वाजणार आहे.
काय म्हणता?
वाजणार, नक्की वाजणार आहे म्हणजे वाजणार आहे. आधी म्हणजे ह्या निवडून आयो आमच्या बी इच्छा आहे ते.
तुतारी वाजणार.
हो, तुतारी वाजणार.
सुप्रियाताई येणार.
हो, येणार, नाही येणार.
काय म्हणता?
हा, येणार, सुप्रियाताईच येणार.
सुप्रियाताई.
हा, नाही, सुप्रियाताईने जास्त काय हे केले, या प्रगती केली.
सुनेत्राताई का नाही? हां हां हां, प्रगती केली त्यामुळे तुतारी वाजणार.
वाजणारच.
तर आत्ताच आपण Baramati मतदारसंघातील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. रोज अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याबद्दल धन्यवाद.